जसं तालुका किंवा जिल्हा बदलला की भाजीचं नावसुद्धा बदलतं, तसंच या भाजीला खानदेशामध्ये चिवची भाजी असं म्हटलं जातं. तसंच पुण्याकडे आज मी ही भाजी घ्यायला गेले तर विचारलं की ही भाजी काय पाव दिली, तर नाव घेताना म्हटलं मी चिवची भाजी, तर त्यांनी रिटर्नमध्ये म्हटलं चिवचिवची भाजी दिली 20 रुपये पावशेर असं त्यांनी म्हटलं. तर अशी वेगवेगळी नावं असतात. तर तुमच्याकडे या भाजीला काय नाव आहे हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे या भाजीला अजिबात पेरावी वगैरे लागत नाही, ती ॲटोमॅटिक जी आहे तर ती छान अशी उगवते. आणि शक्यतो या भाजीचं प्रमाण उगवण्याचं जे आहे तर ते उन्हाळ्यामध्ये जास्त असतं. ही भाजी फुनक्यांमध्ये किंवा मग असंच याचं पीठ हरभऱ्याच्या डाळीचं पीठ पेरूनसुद्धा याची भाजी बनवली जाते. तर तशाच प्रकारचा आपण छान असा झुणका टाईपमध्ये तयार करणार आहोत. चला तर मग बघूयात. तर ह्या भाजीला थोड्याशा जाडसर अशा काड्या असतात, तर त्या काड्या व्यवस्थित मी काढून घेतलेल्या आहेत आणि ज्या थोड्याशा नरमसर काड्या असतात तर त्या मी राहू दिलेल्या आहेत. तर कडक काड्या जर ठेवल्या तर त्या खाण्यासाठी बरोबर लागत नाही आणि शिजतसुद्धा नाही, त्यामुळे मग मी त्या आपण व्यवस्थित निवडून सगळी भाजी मी छान अशी निवडून घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आता आपण भाजीला जे आहे तर ती व्यवस्थित धुवून घेऊयात. तर शक्यतो ही जी भाजी आहे तर याच्यामध्ये थोड्याशा नरमसरच काड्या आपण ठेवायच्या, म्हणजेच लवकर शिजते. आणि जर तुम्ही अर्धा किलो किंवा पावशेर जर घेतली तर मी पावशेर घेतली तर त्यातली थोडीशीच, आणि ही वजनाला हलकी असते त्यामुळे जास्त भाजीसुद्धा येते, पण तेवढाच निवडायलासुद्धा वेळ लागतो. तर आता सगळ्यात आधी आपण व्यवस्थित असं 3 ते 4 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेऊयात. ही भाजी शेतामध्ये अगदी खालच्या साईडला उगवते, त्यामुळे त्याच्यामध्ये माती वगैरे खूप जास्त असते किंवा कधीकधी मातीचे डायरेक्टली गोळे गोळेसुद्धा असतात, त्याच्यामुळे व्यवस्थित अशी छान चाळणी एकदम नळाखाली व्यवस्थित अशी स्वच्छ मी धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता इथे मी ही जी भाजी आहे तर ही व्यवस्थित मी 3 ते 4 पाण्यांनी एकदम नळाखाली स्वच्छ धुवून घेतली आणि अशी एका चाळणीमध्येच पाणी जे आहे तर ते पूर्ण खाली पडण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आता आपण एका साईडला कांदा वगैरे जे आहे तर ते कट करून घेऊयात. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे छान असे बारीक कट करून घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण जर थोडंसं यामध्ये जास्त असलं तर भाजीची छान अशी टेस्ट येते. आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या छान अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि थोडासा कोथिंबीर. तर या ठिकाणी एक टीप म्हणजे कांदा जेवढा तुम्ही या भाजीमध्ये जास्त टाकाल तर तेवढीच त्या भाजीची छान अशी टेस्ट येते. तर ह्या भाजीचा मेन इन्ग्रेडियंट म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. तर इथे एक मी मोठी वाटी भरून हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. जेवढी आपली भाजी असेल तर त्यानुसार आपण पीठ कमी किंवा जास्त करू शकतो. तर ही भाजी प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे करतात. तर आज आपण पीठ पेरून म्हणजे झुणक्या टाईपमध्ये आपण भाजी तयार करणार आहोत. तर इथं मी एक स्टीलचं पॅन ठेवून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे या ठिकाणी नॉनस्टिकचं मोठ्या आकाराचं पॅन असेल तर तुम्ही ते वापरा म्हणजेच जे झुणका आहे तर ते तयार करताना अजिबात खाली वगैरे लागणार नाही. तर इथे मी जवळपास 2 ते 2.5 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे, कारण की ह्या भाजीमध्ये आपल्याला फक्त तेलावरतीच होऊ द्यायची, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण जे आहे तर ते थोडंसं या भाजीसाठी जास्त लागते. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी छान फुलली की लगेचच त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी छान फुलू द्यायची. जर तुमच्याकडे या ठिकाणी हिंग असेल तर तुम्ही हिंगसुद्धा या ठिकाणी अर्धा चमचा घालू शकतात. जिरं मोहरी छान फुलली की लगेचच त्यामध्ये आपण जे लसूण कट करून घेतलेला होता तर लसूण टाकून छान त्याला थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेऊयात. 2 मिनिटांनंतर लसूण छान ब्राऊन झालाय तर आपण जो कांदा बारीक कट करून घेतलेला होता तर तो यामध्ये आपण टाकून घेऊयात. तर कांद्याला सुद्धा आपल्याला थोडं हलकंसं म्हणजेच कलर येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं, खूप जास्त नाही. जर तुम्हाला थोडीशी घाई असेल तर तुम्ही कांदा परतताना त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकून घेऊ शकता, म्हणजे कांदा छान असा पटकन सॉफ्ट होईल. 2 ते 3 मिनिटांनंतर मी सुद्धा भाजीसाठी जेवढी गरज आहे तेवढं मीठ मी यामध्ये टाकून घेते, म्हणजेच कांदा जो आहे तर तो लवकर सॉफ्ट होण्यास मदत होईल. तर आता कांदा जवळपास सॉफ्ट होण्यासाठी 5 ते 6 मिनिट लागतील, तर व्यवस्थित कांदा आपण छान असा फ्राय करून घेऊयात. तर 4 ते 5 मिनिटांनंतर कांदा आपला छान सॉफ्ट झाला आहे, तर त्यामध्ये तुम्ही रोजच्या जेवणामध्ये जे लाल तिखट किंवा लाल मसाला किंवा कांदा लसूण मसाला जर वापरत असाल तर तो तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करा आणि त्यामध्ये सोबतच अर्धा चमचा मी हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे. मसाला 1 मिनिट छान असं तेलामध्ये आणि कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. इकडे छान असा कांदा परतला गेला तोपर्यंत भाजीमधलं संपूर्ण पाणीसुद्धा निघून गेलेलं होतं. तर तुम्ही इथे भाजी आपण तेलामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची. तर भाजी जी आहे तर ती संपूर्ण आपण पॅनमध्ये टाकून घेऊयात. भाजी टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित छान असं सगळं परतून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून भाजी जी आहे तर ती तेलामध्ये आणि मसाला त्याला छान असा व्यवस्थित लागेल आणि भाजीसुद्धा थोडीशी सॉफ्ट होईल. तर जवळपास आपल्याला 4 ते 5 मिनटं भाजीला छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट झाले की नंतर तुम्ही बघू शकता थोडीशी जी आहे तर ती भाजी कमी झाली. तर एकदम पीठ न टाकता थोडंसं चमच्याच्या मदतीने किंवा मग एका हाताने सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकतात. अशा प्रकारे थोडं थोडं करून किंवा तुम्हाला जर अंदाज असेल तर तसंसुद्धा तुम्ही पीठ टाकू शकता. तर मला इथे अंदाज होता की एवढं पीठ जे आहे तर ते बरोबर होईल, त्याच्यामुळे मी यामध्ये पीठ टाकून घेतलं. आणि जर तुम्हाला या ठिकाणी अजून वाटत असेल की अजून पीठ यामध्ये मावेल किंवा बसेल तर तुम्ही तेवढं अजून पीठसुद्धा त्यामध्ये टाकू शकतात.
जेवढी भाजी असेल तर तेवढंच पीठ जर तुम्ही घेतलं तर अगदी परफेक्ट असं होतं. खूप जास्त जर भाजी कमी आणि पीठ जास्त जर घेतलं तर ती भाजी जी आहे तर त्या भाजीची टेस्ट त्या याच्यामध्ये लागतच नाही, फक्त पीठ पीठ असं ती भाजी लागेल. त्याच्यामुळे भाजी आणि पिठाचं प्रमाण दोघं समप्रमाणात पाहिजे. आता हे जे आपण पीठ टाकून घेतलेलं आहे तर ते व्यवस्थित असं सगळं भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच कुठेही आपल्याला पीठ वगैरे दिसणार नाही. जर तुमचं या ठिकाणी नॉनस्टिकचं पॅन असेल तर अगदी तुम्हाला सहज म्हणजेच खूप जास्त असं मिक्स करायची वगैरे किंवा खाली लागण्याची अजिबात भीती राहणार नाही. अगदी मधल्यामध्ये जे आहे तर ते छान असं आपलं झुणका जो आहे तर तो छान असा तयार होईल. तर आता पीठ आणि भाजी व्यवस्थित छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता झाकण ठेवूयात आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला हे छान असं याला वाफ येऊ द्यायची. 2 ते 3 मिनटानंतर छान वाफ आली की लगेचच ते ओपन करूयात, कारण की जर नॉनस्टिकचं पॅन असेल तर खाली चिटकण्याची किंवा जळण्याची शक्यता असते. त्यामुळे मी यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने अगदी पाव वाटी म्हणजे जवळपास 3 ते 4 चमचे मी यामध्ये थोडंसं करून पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे त्याला छान अशी थोडीशी वाफ येईल, म्हणजे जो पिठाचा कच्चेपणा असतो तर तो अजिबात लागणार नाही. जर तुम्ही या ठिकाणी नॉनस्टिकचा पॅनचा वापर करत असाल तर अजिबात यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही आहे, कारण की फक्त तेलामध्ये आणि थोडीशी वाफ जर त्याला तुम्ही यामध्ये आणली तर पीठ जे आहे तर ते अजिबात असं पीठ पीठ लागणार नाही, म्हणजे ते एकदम छान असं भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर थोडंसं पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि परत 3 ते 4 मिनिट याला वाफ द्यायची आहे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथं किती मस्त अशी वाफ आलेली आहे. जर जेव्हा ते झुणका जो आहे तर तो गरम असतो तर त्यावेळेस त्याला असं खूप असं गोळा गोळा झाला आहे असं वाटतं, पण जेव्हा जेव्हा ते थोडं थोडं करून थंड होत जाईल तर एकदम असं छान असं मोकळं सुळसुळीत व्हायला सुरुवात होते. त्यामुळे अजिबात असं म्हणायचं नाही की एकदम असं गोळासर झालेलं आहे किंवा लाडू बांधता येईल अगदी असं तयार झालेलं आहे. तर जेवढं लगेच थंड होतं, जसं थंड झालं की एकदम असं छान असं मोकळं सुळसुळीत ते झुणका असा छान असा तयार होतो. जवळपास 8 ते 10 मिनटं आपल्याला छान असं याला वाफ येऊ द्यायची, म्हणजेच मधून मधून हलवतसुद्धा घ्यायचं आहे, कारण की नाहीतर मग खाली चिटकून बसेल आणि पूर्ण जळून जाईल. तर ह्या स्टेजला आता जे आहे तर त्याला छान अशी वाफसुद्धा आलेली आहे आणि कचवटपणा जो आहे तर तो पूर्ण निघून गेला आहे, म्हणजेच पीठ जे आहे तर ते पीठ पीठ लागत नाही, भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर आता यामध्ये छान अशी भरपूर कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली आहे आणि आता छान मिक्स करून घेऊयात आणि गॅसची जी फ्लेम आहे तर ती बंद करू. तर इथे तुम्ही बघू शकता थोडंसं गार झाल्यानंतर अगदी मस्त असं मोकळं झालेलं आहे, झुणका छान असा तयार झालेला आहे. तुम्ही हा झुणका अगदी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला ही छान अशी चिवांची भाजी पीठ पेरून कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.